माझं नाव जान्हवी रघुनाथ गावडे आहे. मी BA economics केलं आहे आणि आता मी MBA करणार आहे. मी ह्यावेळेस लोकसभा इलेक्शन्समध्ये पहिल्यांदा मतदान करणार आहे. पहिल्यांदा मला आपल्या टॉपिकवर यायच्या आधी मला हे बोलायचं आहे की मी खूप आनंदात आहे की मी यावेळेस वोट करणार आहे आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की तुम्ही सगळ्यांनी पण वोट करावं. आपल्या भारताचं प्रिॲम्बल ह्या शब्दांनी चालू होतं की "We the people of India." हे आपण ह्यामुळे केलं आहे की आपल्याला हे प्रतीक दाखवायचं होतं की भारताची ताकद भारतांच्या लोकांमध्ये आहे. आपण हे विसरायला नाही हवं आहे. आपण ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी आहे आणि आपण त्या ताकदीचा वापर केला हवा. नाहीतर दुसऱ्या दिवशी असं नाही व्हायला हवं की एखाद्या नेत्याला वाटावं की भारताच्या लोकांना भारताची काळजी नाही आहे. आपण ही काळजी जेव्हा दाखवणार तेव्हा नेता आपल्यासाठी काही दुसऱ्या दिवशी करणार. आणि मला असं वाटतं की जसं परभणी जिल्हा आहे, इथे एज्युकेशनवर खूप फोकस देण्याची गरज आहे. इथले विद्यार्थींना जेव्हा proper internet connection facilities, national environment कसं आहे जॉब्सचं, हे सगळं माहिती जेव्हा त्यांना कळणार तेव्हा ते त्या हिशोबाने नॅशनल मार्केटमध्ये सर्वाईव्ह करू शकणार. इथे जर का बिझनेसेस वाढले तर मग ह्या जिल्ह्याची प्रगती होणार. इथे फार्मर्सला प्रॉपर इरिगेशन फॅसिलिटीज भेटली, प्रॉपर अवेअरनेस भेटली शेतीबद्दल आणि कोणते क्रॉप्स ग्रो करायला हवे, तर हे सगळ्यांसाठी खूप छान राहणार आणि इथला परभणी जिल्हा हा खूप छानपैकी इकॉनॉमिकली ग्रो होणार. Thank you.